आयुष्यामध्ये जितकं तुमचं स्वप्न मोठं असेल तितकंच तुमचं यशही मोठं असेल, पण त्यापूर्वी तितक्याच मोठ्या अडचणींना तुम्हाला सामोरे जावे लागेल. चांगले मित्र आणि चांगली औषधं ही आपल्या आयुष्यातील वेदना दूर करण्याचं काम करतात. फरक फक्त इतकाच की औषधांना एक्सपायरी डेट असते, मैत्रीला नाही. असेच चांगले आणि पॉझिटिव्ह विचार ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. गरज प्रत्येकाला पडते, विषय फक्त वेळेचा असतो, पैसा बोलायला लावतो आणि परिस्थिती ऐकायला लावते. आयुष्याची गणितं खरं तर बोटावर सोडवण्याइतकी सोपी असतात, पण भीतीचे आकडे, समाजाची काळजी आणि सुखाची ओढ हा सगळा हिशोब चुकवतात. एका चुकीच्या शब्दाकडे लक्ष देण्याऐवजी केलेल्या हजार चांगल्या गोष्टींकडे लक्ष द्या. नात्यांमध्ये आणि मैत्रीमध्ये कधीच दुरावा येणार नाही. प्रत्येक गोष्टीला संपण्याची मुदत असते, अगदी वाईट गोष्टींनाही. म्हणून काळजी करू नका, सतत काम करत राहा, मेहनत घेत राहा. आयुष्यात कितीही सत्यनारायण करा, पण तुमचा व्यवहार सत्याचा नसेल तर मदतीला नारायण कधीच येणार नाही. माणसाचा जन्म हा प्रत्येक घराघरात होतो, परंतु माणुसकी ही ठराविक ठिकाणी जन्म घेते. माणुसकी जिथे जन्म घेते तिथे परमेश्वराचे वास्तव्य कायम असते. किंमत पाण्याला नसते तर तहानेला असते. किंमत मरणाला नसते तर किंमत श्वासाला असते. किंमत प्रेमाला नसते तर ती फक्त विश्वासाला असते. सल्ल्याच्या शंभर शब्दांपेक्षाही अनुभवाची एक ठेच माणसाला जास्त मजबूत आणि समजूतदार बनवत असते. नाव लावता येऊ शकतं, नातं निर्माण करावं लागतं. नावाचं लेबल विकत मिळू शकतं, पण नात्यांचं कुठलंही स्टिकर नसतं. एका चुकीच्या शब्दाकडे लक्ष देण्याऐवजी केलेल्या हजार चांगल्या गोष्टींकडे लक्ष द्या. नात्यांमध्ये आणि मैत्रीमध्ये कधीच दुरावा येणार नाही. सोने ठेवायला लॉकर सहज मिळून जाते, पैसे ठेवायला बँका सहज मिळून जातात, पण मनातील गोष्टी सांगायला योग्य मित्र मिळायला खूप भाग्य लागते. उपवास हा नेहमी अन्नाचाच का असावा, कधीतरी क्रोधाचा आणि वाईटाचाही करावा. आयुष्य जबरदस्त आहे, पण ते जबरदस्तीने जगू नका, तर जबरदस्तपणे जगा. मानली तर सगळीच मौज आहे आणि नाही मानलं तर रोजच समस्या आहे. कोणत्याही परिस्थितीत हसत राहा. दुःख तुम्हाला त्रास देऊन थकून निघून जाईल आणि त्यावेळी जाता जाता हसत हसत म्हणेल की तुम्हाला भेटून खूप आनंद झाला.
एखाद्याचं सुख पाहून ते आपल्या वाट्याला नाही म्हणून असमाधानी राहण्यापेक्षा एखाद्याचं दुःख पाहून ते आपल्या वाट्याला नाही याचं समाधान मानलं तर आयुष्यात आपण कधीच दुःखी न होता सुखी जीवन नेहमीच जगू. स्पष्ट बोलणारा माणूस हा इंजेक्शनसारखा असतो. तो थोडा वेळ दुखावतो, पण आयुष्यभर त्याचा फायदा होत असतो. आयुष्यामध्ये जो धडा रिकामं पोट, रिकामा खिसा आणि वाईट वेळ शिकवते ना, तो धडा कोणतीही युनिव्हर्सिटी किंवा शाळासुद्धा शिकवू शकत नाही. निवडलेला रस्ता जर इमानदारीचा आणि सुंदर असेल तर थकून जाण्याचा प्रश्नच उरत नाही, भलेही मग सोबत कुणी असो किंवा नसो. काम करणारे चुका करतात. जे काम करत नाही त्यांचं आयुष्य दुसऱ्यांच्या चुका शोधण्यातच जाते. चमचा ज्या भांड्यात राहतो त्यालाच रिकामं करतो, म्हणूनच चमच्यांपासून नेहमी सावध राहा. असे सकारात्मक आणि चांगले विचार सतत ऐकत राहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.